नमस्कार मैत्रिणींनो, शिवतेजू वर्ल्डमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला साडीला गोंडे कसे लावायचे एकदम सोप्या पद्धतीने समजून सांगणार आहे आणि दाखवणारही आहे. इथं बघू शकता, हे रेडीमेड मी गोंडे आणले होते. आपण खूप वेळेस असे आणून लावतो सुद्धा, पण ते इझिली निघून जातात, जसे की मी आत्ता काढले आहे. मग एवढी मेहनत केल्यानंतर जर ते निघूनच जाणार असेल तर काही उपयोग होत नाही. त्यामुळं हे बघू शकता, खूप सुंदर असे गोंडे आपल्याला लावायचे आहे. इथं मी कॉटन थ्रेड घेतला आहे, जो आरीवर्क करण्यासाठी आपण वापरतो, आणि एक जाड तोंडाची सुई घेतलेली आहे आपण, म्हणजे की जो आपला कॉटन थ्रेड आहे तो जाड असतो आणि त्यामुळं मग आपल्याला ओवायला सोपं पडतं. इथं मी डबल पदरी दोरा असा ओवून घेतला आहे आणि जो एंड आहे दोघांचा एकत्र करून तिथं मी गाठ मारलेली आहे. हे बघू शकता अशा प्रकारे. नंतर आपल्याला काय करायचं आहे, इकडून तिकडून न होता उलटं करून गोंड्याला मध्यभागून अशी सुई काढून घ्यायची आहे आणि सिंपल अशी आपल्याला वर एक कॅप लावायची आहे. जसं की आपण कॅप तुम्हाला माहितीच असेल कॅप काय आहे, तर आता लावल्यानंतर तुम्हाला कळेल. त्याआधी चौकून तुम्हाला गोल गोल असं शिवून घ्यायचं आहे, म्हणजे दोऱ्याचे जे सिल्कचे थ्रेड आहे हे वेगळे होऊ नये म्हणून. हे बघू शकता, सगळीकडून मी असं छान असं शिवून घेतलेलं आहे आणि मध्यभागून परत एकदा सुई काढलेली आहे. मध्यभागी आणल्याने काय होतं, गोंडा हा स्थिर राहतो. हे बघू शकता, चांगलं पॅक केलं आहे, कारण थ्रेड सुट्टे व्हायला नको नंतर. आता आपल्याला इथे एक कॅप लावायची आहे आणि दोन मणी लागणार आहे आणि जो मिडलला आपल्याला जो मणी टाकायचा आहे, मी क्रिस्टल घेतलेला आहे. इथं नवीन आलेले जे लटकन वापरतो आपण ब्लाऊजला, स्लीव्जला, तो मी इथं मध्यभागी मणी वापरलेला आहे. इथं एक गोल्डन मणी लावलेला आहे, त्यानंतर परत एक तो मणी लावलेला आहे क्रिस्टलचा आणि परत एक गोल्डन मणी लावलेला आहे. अशा प्रकारे मी गोंडे बनवून घेणार आहे. सर्व जे गोंडे आहे आपल्याला अशाच प्रकारे करायचे आहे. नंतर आता आपल्याला कुठं कुठं गोंडा अटॅच करायचा आहे बघायचा आहे. सगळ्यात आधी इथं मी साडीच्या पदराचा मध्य काढून घेतला आहे, कारण की मग हे सेम सेम व्हायला पाहिजे गोंडे, त्यामुळं इथं मध्यभागी मी मार्करनी छोटीशी अशी खूण करून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे, तुम्ही तुमच्या अंदाजे जवळजवळ पाहिजे असेल तर जवळ लांब असं मार्किंग करून घ्यायचं आहे. इथं मी 2-2 सेंटीमीटरवर मार्किंग करून घेतलं आहे आणि अशा पद्धतीने हा गोंडा इथं अटॅच केला आहे. पुढचे गोंडे देखील आपल्याला याच पद्धतीने आपल्याला अटॅच करायचे आहे. गाठी दिसून द्यायची नाही. लास्टला तुम्ही दोरा कट केल्यानंतर तिथं ते गम असतं 7000वालं, ते पण लावू शकता किंवा नॉर्मली सोडले तरी काही प्रॉब्लेम नाही. कॉटन थ्रेड आहे त्यामुळे तो उचलला जात नाही. इथं बघू शकता दुसरा गोंडा घेतला आहे. त्याच प्रकारे मी इथं पहिले गोंडा, नंतर कॅप, नंतर एक मणी आणि एक क्रिस्टल मणी आणि एक मणी असं अटॅच केला आहे परत, आणि ते पॅक करून घ्यायचं आहे आपल्याला 3-4 वेळेस त्यांना गाठ देऊन. सेम याच पद्धतीने पुढील गोंडे आपल्याला लावून घ्यायचे आहे.
चला तर मैत्रिणी हो, बघू शकता किती सुंदर असे गोंडे झाले आपले इथं. आणि सिंपल अशी माझी सेमी पैठणी होती, पण तिचा पदर खूप मोकळा होता, म्हणजे खूप छान असं वर्क होतं याचं मोराचं. म्हणजे याच्यात कलर एवढा छान नाही दिसत, पण ॲक्च्युअली रिअलमध्ये त्याचा कलर खूप सुंदर आहे. असा मोरपंखी ब्ल्यू असा 3-4 शेडे मिक्स होतात अशी ही साडी आहे. पण गोंडे नव्हते म्हणून खूप अशी प्लेन प्लेन वाटत होती. तर मग मी ही थोडीशी आयडिया केली आहे वेगळ्याच टाईपची, सिंपल असे गोंडे बनवले आहे जास्त वेळ खर्च न करता आणि पैसेसुद्धा जास्त लागलेले नाही आहे. हे रेडीमेड गोंडे आणले होते, जसं की मी तो स्टार्टिंगला बघितलं आहे. आणि थोडेसे मनी माझे स्लीवसाठी मी जे वर्क केले त्याचे उरलेले होते ते इथं मी वापरले. आणि हे राखी बनवण्यासाठी जे मटेरियल आणलं होतं त्यातूनच मी हे केलं आहे. किती सुंदर वाटतं आहे. तुम्ही पण सेम अशा पद्धतीने बनवू शकता इथं गोंडे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका.